समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. पलूस नगर परिषद निवडणुकीसाठी रणांगणात उतरलेल्या वार्ड क्रमांक 10 मधील भाजप नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचाराला जनतेमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून मतदारांच्या सकारात्मक प्रतिसादामुळे उमेदवारांचा उत्साह आणखीनच वाढला आहे. प्रभाग क्रमांक 10 मधील नगराध्यक्ष पदाचे भाजपचे उमेदवार सौ सोनालीताई सागर नलवडे व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ नीलम नितीन शितापे व शाहूराज पांडुरंग पाटील यांच्या प्रचारास नागरिकांमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून या प्रभागातील नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या मार्गस्थ लावण्याचा प्रयत्न करणार असल्याचे संबंधित भाजपा उमेदवारांनी सांगितले. यावेळी उद्योजक सर्जेराव अण्णा नलवडे, राहुल शितापे, दिलीप पाटील तात्या, ऋषिकेश साळुंखे, तेजस पाटील, सचिन घोरपडे, नारायण लोखंडे, गुंडासाब मुल्ला, बंडूपंत निकम, तन्मय पाटील, नितीन शितापे, शीतलकुमार शितापे, भाऊसाहेब पाटील, तानाजी शितापे, ओंकार मोरे, पृथ्वीराज देसाई यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी नीलम शितापे, प्रभाग क्रमांक 10मधून प्रचार करताना खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. त्यांची काही कामे असतील ते आम्ही पूर्ण करू, त्यांच्यासाठी सदैव तत्पर राहू.
हा, मी शाहूराज पांडुरंग पाटील. मी या 10 नंबर प्रभागामधील भारतीय जनता पक्षाचा एक उमेदवार असून सध्या मी प्रचाराचं काम अगदी व्यवस्थितपणाने चालू ठेवलेले आहे. पण 10 नंबरमध्ये फिरत असताना गेल्या नगर परिषदेनं कुठलंही काम न केल्यामुळे लोकांचे अनेक प्रश्न, लोकांच्या अनेक अडचणी आहेत. त्यामध्ये माणसांच्या मूलभूत असणाऱ्या गरजा म्हणजे पाणी, लाईट, गटाराची, ह्या सगळ्या लोकांच्या अडचणी लोकांनी सांगितल्या त्या. तर ह्या असणाऱ्या अडचणी आम्ही सोडवण्यासाठी म्हणजे कटिबद्ध आहे आणि तसं लोकांना आम्ही आत्ता आश्वासन सुद्धा दिलं की आम्ही ह्या तुमच्या ज्या समस्या आहेत त्या पूर्ण करू, फक्त आम्हाला एकदा काम करायची संधी द्या. आणि
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.